देव, देश आणि धर्मासाठी विश्वात्मके देवे साधक मंडळी.
भारत माता की जय, गोमाता जय श्रीपाद.
जय गोमाता,
सर्वप्रथम सर्व महात्म्यांचे आभार, कारण माझ्यासारख्या पामराला इथं एक संधी तुम्ही उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी तुमचे साष्टांग दंडवत सर्व महात्म्यांना. हे जे आज श्रीपादबाबांची सत्तावीसावी पुण्यतिथी, त्यानिमित्त चालू असलेला हा महावैष्णव मेळावा म्हणजे म्हणजे आपल्या बा जीवनात जर बाबा आले नसते तर ह्या पामराची काय अवस्था झाली असती हे मी पण ह्याचं हे करू शकत नाही, नाही का. मग कशी संत भेट झाली किंवा कसे असं तुमच्यासारखे वैष्णव मला भेटले हे ह्याची गणनाच करू शकत नाही, नाही का. म्हणजे कुठं मागच्या जन्मी कुठं हा एवढा ठेवा होता, तुमच्यासारख्या अशा भगवत भवित साधकांचं माझ्यासारख्या पामराला दर्शन झालं, हेच एक हे मोठं भाग्य आहे, नाही का. आणि हे भाग्य आता टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला त्यांच्या ह्याच्यात म्हणजे सानिध्यात राहण्याचा प्रयत्न आपण केला करायचा आहे. आणि मग मग ते संत तसे आपण सानिध्यात जसं जसं प्रयत्न करत जाऊ तसं जसं तर संतांना सुख होईल, नाही का. आणि आपण इथं संतांना सुखी करण्यासाठीच जन्माला आलो, नाही का. म्हणजे संतांनीच आपल्याला ते सांगून दिलं की तुझा जन्म कशासाठी झालाय आणि काय करायचं इथं. म्हणजे काल बाबांनी सांगितलं बघा एक मार्गदर्शनमध्ये, पहिला म्हणजे मनुष्य जन्म मिळणं हे फार अवघड आहे, त्यानंतर संत भेट होणं त्यापेक्षा अवघड आहे, त्यानंतर मुमुक्षत्व निर्माण होणं हे अति अवघड आहे, आणि त्यानंतर हे संतांचा आश्रय मिळ हे मिळणं हे त्यापेक्षाही अवघड आहे. मग आता बऱ्याच जणांना मनुष्य जन्म मिळाला, परंतु मनुष्य जन्माचं महत्त्व कळलं नाही, नाही का. म्हणजे मग आता बघा ही सर्व तुम्ही मंडळी बघा बाबांच्या सानिध्यात बा बाबांनी आपल्याला मनुष्य जन्माचं महत्त्व समजून दिलं. मनुष्य जन्म का मिळाला आपल्याला आणि इथे येऊन काय करायचं आहे, म्हणजे कर्म करताना माणूस कर्मामध्ये कसा गुंतला जातोय, मी हा कसा घातक आहे, हे आपल्या बाबांनी की आपल्याला हे करून दिलं नाही का ओळख. आणि त्या ओळखीमुळे आता म्हणजे आपली श्रेय घेण्याची मुळीच इच्छा होत नाही. कुठलंही कार्य आता किंवा हे प्रवचन करण्याचं कार्य समजा किंवा एक त्यांची आज्ञा म्हणून इथं एक दगड बसलाय, आपण काय नाही इथं हे करत, त्यांची एक आज्ञा इथं ते त्यांनी तेच वधवून घेत आहेत नाही का. आणि मग ते हे संत सानिध्यात आपण जसं जसं राहू तसं त्यांना अधिक आनंद आहे नाही का. मग ते सुखी होणार आहेत आणि सुखी करण्यासाठीच ते कणी आम्हाला हे ह्या धर्माच्या कार्यामध्ये सक्रिय करण्यासाठीच त्यांचं अवतार कार्य आहे नाही का. आणि हा वैष्णव मेळावा म्हणजे मला एक वाटते की माझ्यासाठी बाबांनी खायला दिले वर्षभरासाठी का, म्हणजे मी घसरते सारखं म्हणजे कणी प्रापंचिक वावटळामध्ये कणी माझी पण थोडी घसरण होत्या. परत आणि बाबा सिद्ध हे ज्या ग्रंथांच्या रूपाने मला जागे करतात वेळोवेळा. मग इथं तू कमी पडालायस बघ, इथं सद्गुरू सेवेमध्ये कमी पडालायस, इथं गोसेवेमध्ये येत नाहीस. आणि मग हे कणी बाबा वेळचे वेळ आठवण आतल्या आत करून देतात. म्हणजे हा एक मला साक्षात्कार वाटतो. आणि बाबांचे ग्रंथ म्हणजे काय की माझ्यासाठी एक दुःखाचा दुःख दुःखाला आपटून टाकणारे हे वाङ्मय बाबांचे तयार झालेत. आणि त्यामुळे एक असं वाटतं की दुःख हे आपल्या विश्वात्मकी देवमंडळींच्या जीवनात नाहीच आहे. सतत ही जी फाटच आहे, आनंदाची पहाटच आहे वाटते सतत आपल्या मंडळीमध्ये. आणि असंच हे सानिध्य टिकून राहावं हीच त्या महात्म्यांच्या चरणी माझी प्रार्थना आहे. कारण का आता इथनं गेलं, सकाळी त्यांनी सांगितलंय की हिने म्हणजे इथनं मंडपाच्या बाहेर पडले की आठ डोक्यात वेगळे विचार हे करायला सुरू करतात. हा, तसं न होता मी ह्या सानिध्यामध्ये जास्तीत जास्त वेळ कसा राहू शकेल किंवा गोसेवेमध्ये कसा जास्त राहू शकेल ह्यासाठीच त्या महात्म्यांच्या चरणी प्रार्थना. जय हरी.